आता राजकारण म्हणजे काय, चुलत्याने पेरलं तीच पुतण्याने केलं, त्याच्यामुळे अवघड आहे.
बर.
तसं पाहिलं तर या baramati मतदारसंघाचं फार अवघड आहे. आम जनतेला प्रश्न आहे आता, अजितदादा का साहेब?
कुठल्याही राजकीय पक्षात नाहीत, पण त्यांना काय, ही आम जनता आहे, बोलायला तयार नाही. मगाशी बोलत होते, पण आता बोलायला तयार नाही.
हा, बोला बोला, हा विचारा विचारा.
तुम्हाला काय वाटतं, सुप्रिया सुळे की सुनेत्रा पवार?
म्हणजे आतापर्यंत हर्षवर्धन पाटलाला ह्यांनी दोघांनी बी म्हणजे पाठीत खंजीर खूप असलेले 3 वेळा.
बर,
तर ते आता जसं पाटील सांगतील तसं त्या पद्धतीने आम्ही करणार आहे.
पाटलांनी अजून सांगितलेलं नाही.
पाटलांनी अजून सांगितलं नाही. आज जसं कोर कमिटीत जर पाटलांना बोलून काय जर विचारून नाही झाला, पुढचा जर आदेश दिला ह्यांना आमदार के
पण त्यांना भाजपचंच काम करावं लागेल, भाजप सांगेल तसंच काम करावं लागेल.
काम करावं लागेल की, तरी सुद्धा जरी भाऊंनी जरी सांगितलं तरी आम्ही त्याचं हे करणार नाही, कारण आम्हाला 10 वर्ष लय त्रास झालेला आहे.
बर, नमस्कार. बारामती लोकसभा मतदारसंघाच्या परिसरात फिरत असलो की सध्या निवडणुकीचा फील खूप चांगला येतोय. गेल्या पंचवार्षिकमध्ये एवढा फील आला नव्हता, तो आता येतोय. प्रत्येक वेळी असा विचार असतो की एखाद्या शेतकऱ्याला विचारावं किंवा एखाद्या त्रयस्थ व्यक्तीला विचारावं, पण हॉटेल हे एकमेव साधन असतं की ज्या ठिकाणी सगळे लोक येतात. आता माझ्यासमोर जे बसलेत ते सगळे पदाधिकारी आहेत. म्हणजे जे बसलेले आहेत ते गावचे आदर्श माजी सरपंच आहेत पांडुरंग भाऊ निंबाळकर, त्यांच्या शेजारी बसले आहेत गावचे माजी उपसरपंच आहेत प्रताप रायते, आणि त्यांच्या शेजारी बसलेले आहेत ते इंदापूर तालुक्याचे पंचायत समितीचे माजी सभापती तुकाराम काळे. त्याचबरोबर शेतकरी आहेत परंतु राजकारणाशी संबंधित घनश्याम बोलटे. तर ह्या लोकांना सुद्धा काय वाटतं, एकूण राजकारणाचं काय वाटतं, त्यांना खरंच राजकारण आवडतंय की दुसऱ्या मुद्द्यावरती बोलायला आवडतंय, ह्या विषयात सुद्धा आपण बोलणार आहोत.
बोला की.
बरं, यामध्ये कुठल्याही लोकांशी आपण याच्या आधी बोललेलो नाही की नेमकं तुम्हाला काय सांगायचंय ते.
आहे लाईव्ह चाललंय, थांबा जरा, फोन करतो झाल्यावर.
पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की त्यांना या निवडणुकीविषयी काय वाटतं हे आपल्याला विचारायचं. मी पहिल्यांदा पांडुभाऊंना विचारतोय. भाऊ, एक साधी गोष्ट सांगा की आत्ताचं राजकारण तुम्हाला कसं वाटतंय?
आत्ताचं राजकारण मला आत्ता सध्या असं वाटतं की सगळा हा जो शेतकऱ्यांच्या विषयी जे विस्कळीतपणा चाललेला आहे त्या विषयावर कोण बोलत नाही, किंवा तुम्ही सुद्धा चॅनलवाले, सोशल मीडियावाले, आता समजा उन्हाळा आलेला आहे, शेतकऱ्यांना पाण्याचा प्रश्न आहे, नंतर हे शेतीचे हमी भाव, दुधाचा भाव, या सगळ्या गोष्टी पाहिल्या तर शेतकरी मेटाकुटीला आलेला आहे. आणि हे सत्ता आमची आली पाहिजे हे सांगणारे किंवा आश्वासन देणाऱ्याची संख्या सध्या जास्त झाली आणि सर्वसामान्य शेतकरी कुटुंबाचं आज आर्थिक कणापार मोडून गेलेलं आहे. आणि हे जर कोणी पाहिलं असतं तर सरकार समजा भाजप सरकार म्हणत होते की बाबा कर्जमाफी करू, अमकं करू, तमकं करू, ह्या सगळ्या फक्त यूट्यूब चॅनलवर ह्या सगळ्या गोष्टी आल्या, पण अंमलबजावणी काय झाली नाही. समजा 50,000 देऊ, कोण फेडणारे तो अमके झाले, ऊसाच्या दरासंदर्भातली अवस्था वाईट आहे, किंवा मग ही कर्जमाफीची जर दर चांगले दिले, हमी भाव दिले तर कर्जमाफीची आवश्यकता नाही शेतकऱ्याला, तो त्याच्या बळावर होऊ शकतो, असं माझं म्हणणं आहे.
सध्याची परिस्थिती बघता पहिल्यांदाच बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणूक सुरू असल्याचा फील येतोय का?
निवडणूक असल्याला येतोय, पण विषय असा आहे की संभ्रम अवस्थेत लोक काय आहेत की बाबा विकास पवार साहेबांनी केला का दादांनी केला. समजा पवार साहेबांनी देशावर लक्ष देत असताना बारामती अजितदादाने हे सगळं केलं, हे सगळं एकत्र आहे, संभ्रम अवस्थेत आहेत लोक. विकास हा पाहिजेच आहे, बारामती परिसराचा विकास पाहिजे असला तर पवार फॅमिली ही पाहिजेच आहे. पण हा विस्कळीतपणा फार लोकांच्या अडचणीचा झालेला आहे. त्यामुळं निर्णय आल्याशिवाय वस्तुस्थिती तुम्हाला म्हणजे
म्हणजे पवार कुटुंबातली फूट ही लोकांना अस्वस्थ करते की हे व्हायला नको होतं, अशा प्रकारचं राजकारण नको होतं.
अस्वस्थ करते, 100% करते, अशा नको होतं. म्हणजे कुठल्याही गोष्टीला ह्या जनरल पाहिलं तर लोकांना विस्कळीतपणा जास्त जाणवतोय आता सध्या, आणि त्याचा निर्णय काय होईल ते आता सध्या सांगणं जरा अवघड झालेलं आहे.
बर भाऊ, सणसर गावात एक वैशिष्ट्य की सगळ्या पक्षाचे कार्यकर्ते आहेत. जेवढे देशात पक्ष असतील तेवढ्या पक्षाचे कार्यकर्ते आहेत. कधीही मतदानावरनं निवडणुकीवरनं या गावात वाद झालेले नाहीत. गेल्या अनेक वर्षांची, अगदी शेकडो वर्षांची परंपरा आहे.
परंपरा
आता सध्याची परिस्थिती बघता गावातलं वातावरण काय?
वातावरण तसंच खेळीमेळीचं राहील, सगळे एकामेकाच्या बरोबर राहतील आणि तसं राहिलं तरच स्वतःची प्रगती जर पाहिजे असेल तर तुम्ही खेळीमेळीच्या वातावरणातच राहिलं पाहिजे. जिथे नेते मंडळी त्यांचं साध्य होण्यासाठी त्यांचं सगळं होतंय, इथं ज्या वेळेला वादंग होतो, भांडणं होतात, कोर्ट कचेऱ्या होतात, त्यावेळेला ती झळ स्वतःच्या खिशाला कुठला पक्ष काय त्याला वकील देत नाही किंवा ते फक्त फार तर पोलीस स्टेशनला फोन करणे एवढाच हा त्यातला भाग आहे. मग तो जर कोर्ट कचेऱ्या चालू झाल्या तर त्याच्या धंद्यावर अजून परिणाम होतो, त्याची आर्थिक परिस्थिती अजून बिघडत जाते आणि एकदा सवय लागल्यानंतर तो पूर्ण त्याच्यात वाहून जातो आणि त्याची अवस्था विचित्र होते.
बरोबर.
अशी परिस्थिती सध्या आहे.
खरं तर आता आपण स्वतःच उठून सगळ्यांना विचारूयात की त्यांना काय वाटतं ते. मी प्रताप बापूंना विचारतोय, बापू काय परिस्थिती राहील सध्याच्या राजकारणात?
परिस्थिती काय आता अशीच चालणार आहे. आता आम्ही तर हर्षवर्धन पाटील सांगेल तसं आम्ही करणार आहे.
बर.
आणि त्यातले त्यात म्हणजे म्हणजे आतापर्यंत हर्षवर्धन पाटलाला ह्यांनी दोघांनी बी म्हणजे पाठीत खंजीर खूप असलेले 3 वेळा.
बर.
तर ते आता जसं पाटील सांगतील तसं त्या पद्धतीने आम्ही करणार आहे.
पाटलांनी अजून सांगितलेलं नाही.
पाटलांनी अजून सांगितलं नाही. जसं कोर कमिटीत जर पाटलांना बोलून काय जर विचारून नाही झाला, पुढचा जर आदेश दिला ह्यांना आमदारकी
पण त्यांना भाजपचंच काम करावं लागेल, भाजप सांगेल तसंच काम करावं लागेल.
काम करावं लागेल की तरी सुद्धा जरी भावनी जरी सांगितलं तरी आम्ही त्याचं हे करणार नाही, कारण आम्हाला 10 वर्ष लय त्रास झालेला आहे.
बरं, मग मला एक सांगा, सुप्रिया सुळे की सुनेत्रा पवार कोण निवडणार, कोणाला निवडणार तुम्ही?
आता जसं हर्षवर्धन पाटील सांगतील त्या पद्धतीने आम्ही काम करणार, पण तसं तसं बघितलं तर आता सुप्रियाताई आहेत म्हणायचं.
बर. माझ्याबरोबर पंचायत समितीचे माजी सभापती आहेत तुकाराम आबा काळे, राजकारणातले दिग्गज आहेत, गेली अनेक वर्ष राजकारणात आहेत. आबा, तुमचं काय मत आहे हे बारामती लोकसभा मतदारसंघातलं, सुप्रिया सुळे की सुनेत्रा पवार?
सुमित्रा पवार.
सुनेत्रा पवार. बर. आत्ताचं राजकारण तुम्हाला कसं वाटतंय? तुम्ही खूप राजकारण बघितलं.
आता राजकारण म्हणजे काय, चुलत्याने पेरलं तीच पुतण्याने केलं, त्याच्यामुळे अवघड आहे.
बर.
तसं पाहिलं तर या बारामती मतदारसंघाचं फार अवघड आहे. आम जनतेला प्रश्न आहे आता अजितदादा का साहेब, हा प्रश्न नाही घन आहे तसा पाहिला तर.
बर.
पण आम जनतेला काय काय घेणं देणं नाही कोणाचं सध्या, अशा परिस्थितीत आम जनता आहे.
बर. आता आम जनतेचा विषय आला म्हणून कुठल्याही राजकीय पक्षात नाहीत, पण त्यांना काय
तंबाखू खाली.
ही आम जनता आहे, बोलायला तयार नाही.
नाही बरं, हा बोला बोला, हा विचारा विचारा.
मगाशी बोलत होते, पण आता बोलायला तयार नाही. तुम्हाला काय वाटतं, सुप्रिया सुळे की सुनेत्रा पवार?
सुप्रिया सुळे.
का बरं?
पवार साहेबांवर आमचं प्रेम आहे म्हणून सुप्रिया सुळे.
आता काल पवार साहेबांनी सांगितलं की वय झालं म्हणून थकायचं नसतं, म्हणून तुम्ही पवार साहेबांबरोबर आहात का?
हा हो, वय झालं म्हणजे काय, म्हातारा माणूस झाला म्हणजे घरातल्या म्हातारा माणूस जरी असेल तरी शेवटी तो आपलाच असतो ना, त्याच्यामुळं म्हाताऱ्याला धरलं म्हणजे बरं वाटतं जरा.
बर. आता हे सगळे राजकीय पक्षाचे लोक बोलत होते, त्यांच्यापेक्षा तुमचं मत वेगळं आहे पूर्णपणे, असं का?
मग आपल्याला मला इच्छा पवार साहेबांची मुलगी यावी निवडून.
बर बर. माझ्याबरोबर घनश्याम बोयटे आहेत, प्रगतशील शेतकरी आहेत. अण्णा काय सांगाल?
काय नाही, ताईंच्या बदली प्रेम असल्यामुळं, साहेबांचं प्रेम असल्यामुळं, साहेबांच्या प्रेमामुळं ताईंना मतदान करतो मी.
अजून तर उमेदवार जाहीर व्हायचे, तुम्ही तर पवारांचे नातेवाईक आहात.
झाल्यात मान्य, हात बरोबर आहे, पण ते काय जे प्रेम आहे ना, त्या प्रेमामुळं त्यांना नाही.
हे चार पाचच लोक होते, पण यातले तीन लोक राजकीय होते आणि दोन लोक हे बिगर राजकीय होते. परंतु या प्रत्येकाची मतं वेगवेगळी आहेत. इंदापूर तालुक्यातल्या सणसर भागामध्ये गेल्या अनेक वर्षाची परंपरा आहे. इथं निवडणुकीवरून वाद होत नाही. सगळे लोक, सगळ्या पक्षाचे लोक एकत्र बसून खेळीमेळीनं राजकारण करतात आणि हा इंदापूर तालुक्यातल्या सणसरचा वर्षानुवर्षाचा एक अनुभव आहे. तो अनुभव आताही आपल्याला पाहायला मिळाला. सगळे एका जागेवर आहेत, वेगवेगळ्या विचारांचे लोक आहेत. धन्यवाद.